नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 7 नोव्हेंबरची अतिशय महत्त्वाची माहिती, सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत नोव्हेंबरच्या हप्त्या वाटपाच्या संदर्भात. बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जे काही पैसे आहेत ते वाटप झालेले आहेत आणि राहिलेल्या महिला भगिनींना पण पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी जमा होत आहे. बघा लाडक्या बहिणींनो, 1500 रुपयांचं वाटप तुम्हाला आजच त्या ठिकाणी होणार आहे. कारण बघा, अगोदरच आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये आताच आपण पाहिलं असेल तर निवडणुकीची जी काही घोषणा आहे ती करण्यात आली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची. आणि मी तुम्हाला सांगितलेलं होतं, निवडणुकीची घोषणा झाली की म्हणजे काय होतं की आचारसंहिता लागते. आता बघा, निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर लगेच आचारसंहिता लागू झाली आहे. पण अगोदरचे जे काही निर्णय असतात ते महत्त्वाचे असतात. जर आचारसंहितेच्या अगोदरच निर्णय झाला असेल, वेळापत्रक वगैरे आलं असेल तर ते त्या ठिकाणी व्हॅलिड असतं. ठीक आहे. आता बघा, नोव्हेंबरच्या हप्त्याच्या संदर्भात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. भरपूर महिला भगिनींचे प्रश्न आहेत ते पण आपण पाहणार आहोत. नंतर बघा, eKYC नाही तर पैसे नाही, त्याच्या संदर्भात पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती राहील, सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. थोडक्यात काही तर आज रोजी चाललेल्या जेवढ्या काही अपडेट असतील तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या आणि गावरानी भाषेत, सगळं काही तुम्हाला गावरानी भाषेत समजेल अशा सोप्या भाषेत सगळं काही समजून सांगतो. म्हणून लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहायचं आहे. चला तर मग लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि आज रोजी चाललेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत समजून सांगतो. तर बघा, सर्वात महत्त्वाची अपडेट पाहण्यासाठी आपण आज या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय योजना आहे. सर्वात महत्त्वाची योजना आहे महाराष्ट्र राज्य सरकारची आणि सर्वात लोकप्रिय योजना महाराष्ट्र राज्याची सर्वात लोकप्रिय योजना. बघा, महाराष्ट्राच्या कुठल्याही योजना तुम्ही पाहिलात तर त्याच्यापेक्षा ही योजना सर्वात जास्त लोकप्रिय आहे, कारण 2 कोटींपेक्षा अधिक महिला लाभार्थी आहेत. 2 कोटींपेक्षा अधिक महिला लाभार्थी आहेत, म्हणून ही सर्वात लोकप्रिय योजना आहे. खरे तर ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती. बघा तर बघा, खरं तर ही जी योजना आहे ती मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आली होती. म्हणजे काय, मध्य प्रदेशमध्ये अगोदर योजना सुरू झाली होती, त्याच्यानंतर महाराष्ट्रात सुरू झाली. आता या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना जुलै 2024 पासून लाभ दिला जातो. बघा, या योजनेच्या अंतर्गत लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रात राबवली जाते त्या महिला योजनेच्या अंतर्गत जेवढ्या महिला पात्र झाल्या तेवढ्या महिलांना 2024 पासून लाभ दिला जातो. बरोबर आहे. सर्व लाडक्या बहिणींनो, 1500 रुपये तुम्हाला येतात का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. 1500 रुपये तुम्हाला सरकार देतं आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं. बघा, 1500 रुपये तुम्हाला दिले जातात. आता त्याच्यानंतर बघा, या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांचा लाभ दिला जात आहे, बरोबर आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं. आतापर्यंत या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना एकूण 16 हप्ते जे ते मिळालेले आहेत. जुलै 2024 ते ऑक्टोबर 2025 या काळातील पैसे पात्र लाभार्थ्यांना देऊ करण्यात आलेले आहेत. म्हणजे काय, तर बघा, ऑक्टोबरपर्यंतचे हप्ते तुम्हाला आलेले आहेत, ऑक्टोबरपर्यंतचे हप्ते आलेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबर महिना. बघा, नोव्हेंबर महिन्याचे पैसे कधी येतील हा महत्त्वाचा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींना आहे. बहुतेक लाडक्या बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये विचारलं आहे, आता योजना बंद झाली, योजना स्थगित झाली, अशा पद्धतीच्या कमेंट्स आहेत महिला भगिनींच्या. त्याच्या संदर्भातची पण महत्त्वाची माहिती तुम्हाला समजेल. त्याच्यासोबतच बघा, eKYC करण्याच्या संदर्भात काही महत्त्वाचे गैरसमज जे ते लाडक्या बहिणींचे आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ते त्या ठिकाणी ऐकायला आलेले आहेत मला, ते कशा पद्धतीचे आहेत, काय महत्त्वाचं आहे ते पण तुम्हाला समजणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुमच्या फायद्याचाच व्हिडिओ आहे, तुम्हाला पैसे मिळावेत हाच माझा हेतू असतो आणि त्याच्यासाठीच मी व्हिडिओ बनवत असतो. त्याच्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला पैसे जे ते सुरूच राहायला पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, पण सप्टेंबर महिन्यापासून या योजनेच्या लाभार्थ्यांना KYCची प्रक्रिया जी ती बंधनकारक करण्यात आलेली आहे. सप्टेंबरपासून KYCसाठी सरकारने 2 महिन्यांची मुदतसुद्धा दिली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी KYC करण्यात बंधनकारक करण्यात आलेली आहे. बघा, जेवढ्या महिला लाभार्थी असतील, आता जर आपण पाहिलं तर यावर्षी KYC जी ती करायचीच आहे, eKYC करायचीच आहे. eKYC झाली की तुम्हाला दरवर्षी eKYC करावी लागणार आहे. दरवर्षी का करावी लागणार आहे? याच्यामध्ये बघा महत्त्वाचं काय घेतलं जातं आहे, एक तर म्हणजे तुमचा आधार कार्ड नंबर, स्वतःचा आधार कार्ड नंबर घेतला जातो आहे, स्वतःचा आधार कार्ड नंबर. दुसरं म्हणजे तुमचे वडील असतील तर वडील आणि पती असतील तर पतीचा आधार कार्ड नंबर घेतला जातो आहे. का घेतला जातो आहे? त्याच्यावरनं तुमचं जे काही इन्कम आहे, म्हणजे ज्याला आपण उत्पन्न म्हणतो, ते उत्पन्नाचं त्या ठिकाणी अंदाज सरकारला लावता येणार आहे आधार कार्डच्या माध्यमातून. ठीक आहे. आणि त्याच्या माध्यमातून तुमचं जे काही उत्पन्न आहे ते जर त्या ठिकाणी 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला योजनेतून अपात्र केलं जाईल आणि जर 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असेल तर तुम्ही योजनेसाठी पात्र असाल. मग अजूनही भरपूर अटी आहेत, त्या सर्व अटींमध्ये तुम्ही बसायला पाहिजेत तर तुम्हाला लाभ जो आहे तो सुरूच राहणार आहे. ठीक आहे. त्यामुळे दरवर्षी तुम्हाला KYC बंधनकारक केलेली आहे. आता तुम्ही KYC केली म्हणजे तुमचं टेन्शन मिटलं का? नाही, पुढच्या वर्षी परत तुम्हाला KYC करावीच लागणार आहे. पण KYC करताना लाडक्या बहिणींना तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतो. आता बघा, तांत्रिक आव्हानांमुळे लाडक्या बहिणी पूर्णपणे अडचणीत सापडल्या आहेत आणि आत्तापर्यंत 2.40 कोटी लाभार्थ्यांपैकी फक्त 80 लाख लाभार्थ्यांची KYC पूर्ण झाली असल्याची एक माहिती समोर आली. बघा, लक्षात घ्या, आत्तापर्यंत किती महिला लाभार्थी आहेत? 2.40 कोटी, म्हणजे काय 2 कोटी 40 लाख महिला लाभार्थी, त्याच्यापैकी फक्त 80 लाख महिलांनीच KYC केलेली आहे. म्हणजे अजूनही भरपूर महिला आहेत ज्या महिलांनी KYC केलेली नाही आहे. आपण जर पाहिलं तर जवळपास बघा अजूनही 1 कोटी 60 लाख महिलांनी KYC केलेली नाही आहे. या आकड्याच्या नुसार आपण जर पाहिलं तर म्हणजे 1 कोटी 60 लाख महिला ज्या आहेत त्या त्या ठिकाणी अपात्र होऊ शकतात किंवा त्यांना पैसे जे आहेत ते मिळणार नाहीत. का तर तुम्ही eKYC केली नाही म्हणून तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळं सर्वांनी जी KYC आहे ती करून घ्यायची आहे. 18 तारीख किंवा 19 तारीख शेवटची आहे नोव्हेंबरची, त्याच्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर KYC करून घ्या. आता बघा, KYCच्या संदर्भात काही महत्त्वाचे जे काही गैरसमज आहे ते लाडक्या बहिणींच्या ऐकायला आलेले आहेत. मला मी स्वतः बघितले आहेत, मी स्वतः ऐकलेले आहेत लाडक्या बहिणींच्या तोंडून. बघा, काही लाडक्या बहिणींनी सांगितलेलं आहे, म्हणजे जसं मी ऐकलेलं आहे त्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. काही लाडक्या बहिणींना असं सुद्धा त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या तोंडून बोलताना मी ऐकलेलं आहे की KYC जे आहे त्याच महिलांना करायचे आहे ज्या महिलांचे पैसे बंद झाले होते, असं मी ऐकलेलं आहे. पण लक्षात घ्या, ज्या महिलांचे पैसे बंद झाले आहेत त्यांनासुद्धा KYC करायची आहे आणि ज्यांचे पैसे सुरू आहेत म्हणजे ज्यांना पैसे आत्तापर्यंत ऑक्टोबरच्या हप्त्यापर्यंत पैसे मिळालेत त्या सर्व महिलांना पण KYC करायची आहे. सर्व लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, सर्वांना KYC करायची आहे. आधार कार्ड नंबर तिथे टाका. जर तो आधार कार्ड नंबर यादीमध्ये नाही किंवा अपात्र आहे असा दाखवला म्हणजे तुम्ही अपात्र आहात. आणि जर तुमची KYC होत असेल तर KYC करून घ्या, पुढच्या हप्ते तुम्हाला यायला सुरुवात होणार आहे. म्हणूनच सर्व लाडक्या बहिणींनी KYC करणं गरजेचं आहे. सर्वांना कंपल्सरी आहे, KYC करावीच लागेल जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर. ठीक आहे, त्याच्यामध्ये ज्यांचे पैसे बंद झाले फक्त त्यांनाच KYC आहे आणि ज्यांचे चालू आहे त्यांना KYC नाही अशी चुकीची माहिती आहे. त्याच्यामुळे ज्यांचे सर्वांना ज्यांना ज्यांना पैसे येतात त्यांना सर्वांना KYC करायची आहे. ठीक आहे, आता पुढे बघा, स्वतः महिला व बालविकास मंत्रालयाकडून ही आकडेवारी समोर आलेली आहे. या योजनेच्या लाभार्थी महिलांकडून KYC करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे, पण तांत्रिक अडचणींमुळे ही जी काही प्रक्रिया आहे ती संथ गतीने झालेली आहे. बघा, तांत्रिक अडचणी असतात, मग त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर नेटवर्कचा इश्यू असतो, भरपूर असतो त्या ठिकाणी इश्यू, त्याच्यामुळे तुमची जी काही प्रक्रिया आहे ती संथ गतीने झालेली आहे. काहींना OTP error येतो, आधार कार्डशी बँक खातं लिंक नसणं अशा समस्या वारंवार येत आहेत. यामुळे KYC करताना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. दुसरीकडे लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता अलीकडेच मिळालेला आहे. आत्ताच आपण पाहिलं तर ऑक्टोबरचा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींना मिळालेला आहे. नोव्हेंबरचा हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी आता पुढे येणार आहे. कधी येईल त्याच्या संदर्भातची माहिती मी तुम्हाला पुढे देणारच आहे. आता सध्या तरी महत्त्वाचं काय तर eKYCच्या संदर्भात, कारण बघा eKYCची जी काही शेवटची तारीख आहे ती जवळ आहे. ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो जमा करतानाच मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी 18 नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे आवाहन सुद्धा केले होते. बघा, ऑक्टोबरचा जो हप्ता आहे तो जमा करतानाच त्यांनी सांगितलं होतं eKYC जी आहे ती तुम्हाला पूर्ण करून घ्यायची आहे असं त्यांनी आवाहन सुद्धा केलेलं होतं. त्यामुळे आता असा प्रश्न उपस्थित होतोय की 18 नोव्हेंबरपर्यंत KYC पूर्ण झाली नाही तर लाडक्या बहिणींसाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय होईल की नाही. बघा, लक्षात घ्या, जर KYC पूर्ण झाली नाही तर तुम्हाला मुदतवाढ दिला जाईल किंवा नाही हा प्रश्न आहे, परंतु मुदतवाढ देण्याची वाट बघू नका, सर्वांनी KYC करून टाका. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.